काय असतं आज आपण बघितलं, माणूस पैसा पैसा एवढं पैशाच्या मागे लागलेला आहे ना की त्याला वाटतं माझ्याकडे आज पैसा असला म्हणजे मी जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस आहे, मला कुणाची गरज नाही. मुला मुलांनी पैसे कमवले, आई वडिलांची सुद्धा मुलं आज कदर करत नाही. त्यावेळेला आजच्या जमान्यात एक सुंदर गाणं चालू आहे. त्या गाणं बऱ्याच लोकांनी ऐकलं असेल. त्या गाण्याचे मी दोन ओळी एक छान आहे, सुंदर ऐका. तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, वो दूसरा ही खाएगा, वो दूसरा ही खाएगा. खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा. जब तलक ये सांसें हैं, तब तलक ये रिश्ते हैं. जब तलक ये सांसें हैं, तब तलक ये रिश्ते हैं. सांस छूट जाएगी, सारे रिश्ते टूट जाएंगे. इतकं सुंदर आहे. आयुष्याचा एवढा मोठा सार आहे गाण्यामध्ये आज खूप चालतंय की फक्त माणूस पैसा पैसा मी मी करत चाललेला आहे. कारण आपल्याला माहिती आहे की एका स्म स्मशानभूमीमध्ये छान वाक्य लिहिलं होतं, मंजिल तेरी यही थी, तूने आते आते जिंदगी गुजार दी. मंजिल तेरी यही थी, तूने आते आते जिंदगी गुजार दी. कारण मी म्हणतो ना, ज्या माणसाला पैशाचा गर्व आहे, माणुसकी नाही, तळागाळातल्या लोकांच्या बद्दल त्याला आपुलकी नाही, त्या माणसाने एकदा स्मशानभूमीतून एक महिन्यातून चक्कर मारून यायचं. चांगले चांगले करोडपती राख झालेले असतात, त्यांचा सगळा अहंकार मातीत गेलेला असतो. त्याचप्रमाणे एक छोटस उदाहरण सांगतो. एक राजा असतो. त्या राजाच्या दरबारामध्ये तो फार दयाळू असतो, त्याकडे भरपूर धन संपत्ती असते. तर तो रोज सकाळी गावात दंडी मिळवतो की मी सकाळी दहा वाजता माझा खजाना उघडणार आहे आणि जे काही पाच वाजेपर्यंत गरीब गरजू लोक आहेत लाईनीमध्ये, त्या सगळ्यांना मी सगळं सोनं नाणं पैसा अडका सगळं वाटणार आहे. त्याप्रमाणे खूप सारे लोक येतात, सकाळी दहा वाजेला लाईनीत उभे राहतात, पाच वाजेपर्यंत बरेच लोक राहून जातात. पुन्हा तो एक त्याच्यातला एक माणूस म्हणतो, मी उद्या सकाळी आता लवकर पाच वाजता येईल. तो माणूस पुन्हा पाच वाजता त्याच लाईनीत उभा राहतो. पुन्हा उभा राहिल्यानंतर पुन्हा लाईन संपून जाते. थोड्या वेळानंतर पुन्हा परवा येतो. त्याच्यानंतर तो तीन वाजताच येतो. त्यावेळेला लाईनीमध्ये तो पहिला नंबर असतो त्याचा. नंतर तो मागे बघतो, एक म्हातारी बाई असते. त्या म्हातारी बाई त्याला विनंती करते की दादा, माझ्या घरी माझे मुलं उपाशी आहे रे, माझ्याकडे पैशाची काय आवक नाहीये, तर मला थोडं पहिला नंबर लागू दिला तर फार बरं होईल. तो आपला नंबर सोडतो, त्याला जाऊ देतो. असं दुसरा माणूस येतो, तो पण त्याची अडचण सांगतो. तो सगळ्यांना पुन्हा त्याची बारी जी आलेली असते ती सोडून सगळ्या लोकांना देतो. असं करता करता पुन्हा त्याचा नंबर चालला जातो. मग राजाला संशय येतो की हा माणूस असं करतो, याचा अर्थ याच्या मनात काय आहे? मग राजा त्या माणसाला दरबारामध्ये बोलवतो, विचारतो की मी बघतोय रोज तू येतोय, लाईनीत उभा राहतोय, पुन्हा मागच्या माणसाला पुढे जाऊ देतोय, तू मागे राहतोय, असं का करतोय? तो राजाला म्हणतो, राजाजी, तुम्ही जे करताय ना तेच मी करतोय, तुम्ही जे करताय तेच मी करतोय. तुमच्याकडे धन संपत्ती सोनं आहे, तुम्ही लोकांना देताय, माझ्याकडे काही नाही, पण मी माझी बारी देतोय. ज्या माणसाला गरज आहे ना त्या माणसाला मी माझी बारी देतोय, माझा टाइम देतोय. म्हणजे समाजामध्ये तुमच्याकडे गरीब लोकांना मदत करायला पैसा असलाच पाहिजे असं काही नाही. तुम्ही कोणाला मोटिवेशन करू शकता, कोणाच्या डोळ्यातले आसू पुसू शकता, कोणाच्या पाठीवर कौतुकाची थाप देऊ शकता. फक्त समाजासाठी तुमचं काहीतरी दान करण्याची भावना असली पाहिजे, गरीबाला मदत करायची भावना असली पाहिजे. मदत ही फक्त पैशाची नसते, पैशाची नसते. आपण हे म्हणतो ना माझ्याकडे पैसा नाही, अडका नाही, मी मदत मदत प्रत्येक प्रकारे करता येतो. जसे आमचे बनकर साहेब जे गरीब रुग्णांना मदत करतायत, ती त्याच्या त्यापैकीच एक उदाहरण आहे. समाजामध्ये अशा लोकां लोकांचं कुणी दखल घेत नाही, पण परमेश्वर अशा लोकांची दखल घेतो. तुम्ही लक्षात ठेवा, आपण आयुष्यात जे काही कर्म करतो ना ते सगळं कर्म आपल्याला दहा पटीने वापस येतो. आपण म्हणतो आई वडिलांनी केलेले कर्म त्यांच्या मुलांना लागत असतात, कारण आई जी असते ना ही मुलांसाठी काही असो देवापुढे भीक मागते, दैवापुढे भीक मागते की आपल्या मुलांना चांगलं ठेवावं. ही एक आईच करू शकते, बाकीचं असं कोणी करू शकत नाही. कारण काय असतं, लोकांजवळ पैसा असला की लोकांना वाटतं पैशाचे. त्याच्याबद्दल एक उदाहरण आहे. जब तक है जेब में पैसे, जब तक है जेब में पैसे, लोग पूछेंगे आप है कैसे. जब तक है जेब में पैसे, लोग पूछेंगे आप है कैसे. जब हो गए, जब आप हो जाएंगे कंगाल, जब आप हो जाएंगे कंगाल, तब कोई न पूछेगा आपका हाल, तब कोई न पूछेगा आपका हाल. मेरा वक्त क्या बदला, जिनका ना आता था जवाब उनके सलाम आने लगे, जिनके ना आते थे जवाब उनके सलाम आने लगे. मेरा वक्त क्या बदला, मेरे नीम के पेड़ पे आम आने लगे, मेरे नीम के पेड़ पे आम आने लगे. माणसाचा वेळ बदलली ना सगळं माणसं असतात, आणि माणसाची वेळ फिरायला वेळ लागत नसता. जब जब वक्त जब मुंह फेर लेता है, वक्त जब मुंह फेर लेता है, शेर को भी कुत्ता घेर लेता है. जब वक्त मुंह फेर लेता है तब शेर को भी कुत्ता घेर लेता है. उस दिन शेर की नहीं चलती, उस दिन कुत्ते की चलती है. त्याच्यामुळे माणसाने आयुष्यात आपल्या वेळेप्रमाणे वागावं. कुठल्याही माणसाला कमी समजायचं नाही समाजामध्ये, त्याच्या कपड्यांची त्याची परिस्थितीवर कधीच जाऊ नये. प्रत्येक माणूस हा लाख मोलाचा असतो. त्याप्रमाणे आपण म्हणतो ना, जवळचा माणूस आपल्याला जर धोका दिला तर बाहेर वाईट वाटतं. तुमच्या माणसाने कोणी आपल्याला धोका दिला तर काही त्रास होत नाही, पण जवळच्या माणसाने जर धोका दिला तर खूप वाईट वाटतं. असं ते उदाहरण मी ऐकलेलं आहे. मेणबत्ती जळत राहते, रात्रभर जळत राहते, जळता जळता शेवटी तिला माहीत पडतं आपण जळत आपण ज्या दोऱ्याला आपल्या सीनेमध्ये पकडून ठेवलं होतं त्या दोऱ्याने आपल्याला रात्रभर जाळलं. असं माणसाची अवस्था असते. त्यानंतर एक छोटस उदाहरण आहे आपल्याला कन्यादानाचं. आपला वेळ तर जास्त होणार नाही ना.
वेळ घेऊ ना पंधरा एक मिनिटं अजून. एक कन्यादानाचं छोटंसं उदाहरण आहे आमच्या माता भगिनींसाठी, एक सुंदर आहे. एका मुलीचं लग्न चालू असतं, सगळं शांत आहे ऐका. एका मुलीचं लग्न चालू असतं, ती मुलगी बिचारी आहे. सगळे लोक म्हणजे म्हणजे विचार करतात की मुलीचं लग्न असल्यावर ही मुलगी किती आनंदात असली पाहिजे. एक तर ह्या मुलीचं लग्न तिच्या मनाविरुद्ध होतंय, या तिच्या काहीतरी अडचण आहे. मग त्यावेळेला एक माणूस म्हणतो, ती मुलगी कोणालाच बघत नाहीये, ती मुलगी मागे वळून वळून फक्त आपल्या वडिलांना बघते. तिचे वडील लांब कोपऱ्यामध्ये उभे, तिचे वडील जवळ येत नाहीये. मग एक जण विचारतो, काय प्रॉब्लेम काय एवढा त्या मुलीसाठी की ते वडील जवळ काय येत नाहीये? म्हणे त्याकडे बघितलं नाही. त्या मुलीचा ज्यावेळेला जन्म झाला त्यावेळेला त्यांनी त्यांच्या मिसेसला त्या मुलीला सुद्धा पाजू देत नव्हते, जेणेकरून त्यांना वाटायचं की ही मुलगी तडफडून मरून जावं, बिना दुधाची मुलगी मरून जावं. शेतात कामाला गेले तर तिला झाडाखाली उघडं पडू द्यायचे की जेणेकरून तिला साप डसेल, काही डसेल, ती मरून जावं, असे त्या वडिलांची इच्छा असायची. ती मुलगी इतकी हुशार होती, चौथी मुलगी असली तरी ती शाळेमध्ये नेहमी पहिली यायची. शिक्षकांनी जर तिच्या वडिलांना सांगितलं की आज तुमच्या मुलीला पहिला पुरस्कार मिळालेला आहे, तिचा सत्कार आहे, तर तुम्ही आई वडील दोन्ही जण या आणि त्या मुलीचं अभिनंदन करायचंय, तरी ते वडील कधी त्या मुलीच्या बरोबर गेले नाही. त्यानंतर त्या मुलीला वाट मुलीला कधी एक नवीन कपडा घेतला नाही. त्या बिचारीने त्या मोठ्या बहिणींचे कपडे अल्टर करून करून नेहमी लहान कपडे. ते वडील सांगायचे, मी ह्या मुलीला मरण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले, ही मुलगी मरून जावं, मला नको पाहिजे मुलगी, मला मुलगा हवा होता. त्यावेळेला त्या मुली मुलगी ज्यावेळेला लग्न चालू असताना सगळे लोक म्हणतात, अहो कन्यादान झालंय आता, आता एकदा मुलीला भेटा, मुलगी चालली जाईल सासरी, पुन्हा भेटणार नाही. आणि ते परक्याचं दम गेल्यानंतर तुम्ही त्याच्या घरी गेलात ना, ती मुलगी तुम्हाला वरंड्यात येऊन सुद्धा बोलू शकत नाही. काय पाप केला असेल तिने, त्या मुलीला एकदा भेटा, तो बाप तरी जात नाही. ती मुलगी कंटिन्यू ढळा ढळा रडत असते, कंटिन्यू स्टेजवर रडत असते. आणि ती आई मला बाबांना भेटायचं की बाबांनी मला कुठं हात लावू दिला नाही. तू एकदा गावाला गेलेली असताना मी जेवण वाढलं बाबांना, बाबांनी मला ताट फेकून मारलं, माझं डोकं फुटलं, तरी मी बाबांना काही म्हटली नाही. एकदा मी बाबांना पाणी दिलं, त्या तांब्यामध्ये माझे बोट बुडलेले होते, तर बाबांनी मला तांब्या मारून फेकला, तरी मला बोलले नाही. पण देवाच्या कृपेने मी आज सासरी चालली, माझा शेवटचा दिवस आहे, मला एकदा बाबांना भेटू द्या. सगळे लोक सांगायचे त्याला, अरे बाबा ती मुलगी एवढी सासरी चालली, तिला भेट ना, एवढं काय तिरस्कार असतो का मुलीसाठी? असा कोणता बाप असेल की जो मुलीला अंत्यवेळेला सुद्धा भेटायला तयार नाही. ती मुलगी बिचारी लग्न झाल्यानंतर गाडीमध्ये बसते, गाडीमध्ये बसेस तर सुद्धा वडील तिच्याजवळ जात नाही. मंडपातले लोक त्याला विनंती करतात, अरे बाबा बघ ती मुलगी बिचारी चालली सासरी, आता तरी भेट. ती काचेतून खाली मान घालून बसते, रडते. मग त्याला काय पाजर फुटतो, तो रडतच जातो आणि मग जोरात बोलतो, ए ताईडी थांब ना, ताईडी थांब ना, थांब ना, तुझ्या पप्पाला भेटणार नाही का?
ज्या वेळेला ती मुलगी गाडीत उतरते आणि त्या वडिलाला जेव्हा मिठी मारते, एखाद्या गाईने वासराला भेटावं तशी ती मुलगी त्या वडिलांना भेटते. वैतरून रडून रडून त्या मुलाची मुलीची पूर्ण ओढणी ओली चिंब होते आणि वडिलांचा पण रुमाल शर्ट पूर्ण ओला चिंब होतो. की एका मुलीचं एका बापावर किती प्रेम असतो बघा. नाही तर आजकालच्या मुलांमध्ये किती राग आहे. आई जर थोडी काही बोलली ना, मुलं त्या आईशी महिना महिना बोलत नाही. अरे लक्षात ठेवा, आपले आई वडील म्हातारे झाले आहेत आणि ते लोक कधी गळलेलं पान आहे, आज रात्री झोपली तर सकाळी उठणार का नाही याची गॅरंटी नाही. तरी लोक आपल्या आई वडिलांच्या तिरस्कार करतात, मुली कुठे झाल्यावर. अरे ते मुलं लहानपणी आई नाही आई नाही म्हणून पाच मिनिटं घरात राहत नाही, आई कुठे गेली आई कुठे गेली. अरे मोठं झाल्यानंतर त्या मुलांना दोन मिनिटं आईची आठवण येत नाही, आईसाठी भेटावं वाटत नाही की आपली आई कशी राहत असेल, एकटी काय म्हणत असेल, तिला आठवण येत असेल का नाही. अरे ती आई लहानपणापासून मुलांचे संगोपन करता करता, घरातले सगळे कामं करता करता तिची कधी शुगर बीपीची गोळी विसरून गेली. आपण हे विचार केला आपल्या आईला शुगर बीपी का लागला, कशामुळे लागला. ह्या घरांमध्ये मी सांगतो, ज्या घरांमध्ये आई वडिलांची कदर होत नाही ना, त्या घरांमध्ये लक्ष्मी कधीच नांदत नाही. आई वडील जरी म्हातारे असले ना, ते घरामध्ये ट्यूबलाईट सारखा जरी उजेड देत नसले, ते घरात ट्यूबलाईट सारखे जरी उजेड देत नसले ना, ते देवाऱ्यातल्या निरंजनाचे प्रमाणे पावित्र्य घरातलं उरंड्यावर जपत असतात. त्याप्रमाणे वृद्ध माता पितांना सगळ्यांनी जपलं पाहिजे. कारण मी नेहमी सांगत असतो, कारण काय असतं याच्यानंतर एक छोटीशी गोष्ट, आता तुम्हाला जरा थोडं रडू आलं महिलांना, तुम्हाला फ्रेश करतो. एक नवरा बायको असतात आणि त्या नवऱ्याची नेहमी कंप्लेंट असते की बायकोला ऐकू येत नाही, त्या बायकोला ऐकू येत नाही. तो डॉक्टरकडे जातो, डॉक्टर जातात, डॉक्टर साहेब म्हणे माझ्या पत्नीला ऐकू येत नाही. मग डॉक्टर साहेब ती कुठे म्हणजे घरी तिला आणता येत नाही मला. मग डॉक्टर म्हणतात एक काम करा, तुमच्या पत्नीला किती लांबून ऐकू येत नाही ते मला सांगा. डॉक्टर म्हणता ठीक आहे. मग तो तो सद्गृहस्थ घरी येतो, राजकुमार सरांसारखा घरी येतो, बाहेर दरवाजाला म्हणतो, अगं काय आज भाजी काय केली, काय स्वयंपाक केला? आतून काहीच आवाज येत नाही. मग त्याला वाटते हिला दरवाजातून पण ऐकू येत नाही. मग तो हॉलमध्ये जातो, हॉलमधून पुन्हा आवाज येतो, अगं काय भाजी केली आज, काय स्वयंपाक केला, तरी आवाज येत नाही. मग तो डायरेक्ट किचन मध्ये बायकोच्या बाजूला जातो, पुन्हा बायकोला म्हणतो, अगं काय भाजी केली, काय स्वयंपाक केला. ती माऊली रागा रागाने ते पातेलं खाली खाली आपटते. तुम्हाला चार वेळा सांगितलं म्हणजे बटाट्याची भाजी केली, अरे ऐकून तुला येत नाही, तू कंप्लेंट माझी करतो. म्हणजे अशी शोकांतिका आजकाल जी माऊली वीस वीस वर्ष आपल्या नवऱ्याशी संसार करते त्याला त्याची कदर नसते. आणि काय म्हणता ना, बायकोची कदर ती नवऱ्याने केलीच पाहिजे. कारण बायकोपेक्षा सगळ्यात जास्त काम जर कोण करत असेल ना तर महिला करतात. सायकलच्या दोन चाकासारखं असतं, मागचं चाक हे महिलांचं असतं आणि सर सगळ्यात जास्त ओझं त्या मागच्या चाकावर असतं. अहो माणूस तरी बाहेर जाऊन येतो, पण ती माता घराच्या बाहेर सकाळी पाच वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत कधी काही करत नाही.
त्या मातेला कधी तुम्ही म्हणताय का एका दिवशी आई स्वयंपाक चांगला झाला आज तू बैस? कधी आईचा वाढदिवस केला का कुणी? आपल्या आई दिवस आई वडिलांची एखादी आवडती वस्तू माहिती कोणाला? अहो, ज्या दिवशी आई वडील मरतात ना, त्यावेळेला जेव्हा शेवटचं पाण्याचं एखादी लोटा टाकतो त्या दिवशी कळतं आपल्या वडिलांच्या पाठीवर खूण होती, आपल्या वडिलांच्या पाठीला कधी लागलं होतं, काठी होता, आपल्या आईच्या डोक्यावर काय मार होता शेवटच्या दिवशी कळतं. म्हणजे एक मी परत सगळ्यांना कळकी देऊन तो आई वडिलांपासून इतकं दूर जाऊ नका. पण गेला ना समाजामध्ये कुणीच कोणाचं नसतं, फक्त दोनच परमेश्वर आहे, आई आणि वडील. तुम्ही जर कुठल्या कामाला सगळ्या जात असाल ना, घरात फक्त आई वडिलांच्या पायाचं दर्शन करा, कुठल्या देवाला जायची गरज नाही पडणार. तुमचं कुठलंही काम आलेलं असतं ना, बिलकुल आई वडिलांच्या पायाला नमस्कार करून जा, तुम्हाला यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. मला वाटतं मी तुमचा जास्त वेळ घेतलेला आहे, कारण मला माहिती आहे माझं काही स्पीच ऐकायसाठी बरेच जण आलेले असतात. तरी आज जास्त वेळ न घेता ज्या सगळ्यांना पुरस्कार मिळाला मी त्यांना सगळ्यांना अभिनंदन करतो. पण त्यांनी एवढं लक्षात ठेवायचं, समाजामध्ये आपल्याला पुरस्कार मिळाला म्हणजे आपलं एक जबाबदारी वाढली आहे. समाजामध्ये आपलं चांगलं काम करायचं कर्तृत्व करणं भाग आहे, एवढं आपण भान ठेवून समाजामध्ये वागलं पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.